मोठे बाबा, आवाज दिलता आई ना, काय म्हणते आई? काय हो आई?
ते काय म्हणते पाय बर. अय आला व राजू, ये रे बाबू ये.
हो हो आली आली, थांब रे बाबू.
कर बाबू, कपडे घ्यायला चालला म्हणते तू?
हो, ते कपडे आणतो ना.
बर बर, जाय जाय बाबू. राजू हा बाय, आता तू म्हणशील मोठे बाबा काही बी लावत राहतात, पण कपड्याला त्यात जास्त पैसा गमावू नये बाबू. हा उगाच अं, पैशाचा नासाडा होते, काय नाही काय कपडा फाटतेच. हा अं, तोच कपडा दोन लाखाचा भेटते आणि दोन दोन हजाराचाही भेटते. हा सारखा सारखा घ्याव जरासा. हा <laughs> अ, मला माहित आहे तुला लय कपड्यात जीव आहे. <laughs> घे तू कपडे साजरे, पण लयच पैसा कपड्यात नको गमवू, जास्तीत जास्त सोनं कर. अरे तुले कर, त्या पोरीले कर, सोनं हे तुला पुढच्या संसारासाठी कामात पडील. कपडा काय रे फाटतेच. सकाळ सकाळ लेकरं बाकर झाले, लेकराच्या शाळेची फी भरायची असली तर काय ते शाळेत कधी कपडे नेऊन देशील का? हा गा बाबा दहा हजाराचा ड्रेस घेतला होता, त्याच दहा हजाराचं सोनं कर काहीतरी, ते तुला पुढे कामात पडील संसाराले तुला.
अं, हो ना मोठे बाबा, अं, सोने करतो ना मोठे बाबा. मला आईली बी पोत करतो. ती हार कोणता म्हणते ना, ते काय आहे ते, तर ते ती हार करतो. ते ही योगिताच्या बाबानं केला ना तसा, मा आईला नाही तसा हार करतो मी.
अरे लेक फार सुद्धा कर कर. <laughs> हा कर, तिले कर, सुनबाईले लागतेच नाही तर काय तर लग्न कार्यात घालायले असं असं. मग तो आईले नेतं का संग?
हो, आईले नेतो. शिटू येऊन राहिली, शिटूले म्हटलं ये तर पाहुणे ते येऊन राहिले. आता त्याची कपडे घेऊन देतो, जवळ कपडे घ्यायला लागतील ना लग्नात. तर मग आज मग सगळंच हे आणि लागे अं, आईले घेतो.
अरे लेक हा हा घे घे घे. हो बाबू, जवळ आले कपडे घ्यायला लागतील. हो बा, <laughs> ते तुले अहेर घेतील पण तुले बी तेले कपडे घ्यायला लागतील ना. हो हो घे घे. असं असं साजरं आहे साजरं आहे. पण हे पाय, कपड्यात लय पैसा नको गमाव. तू म्हणशील की आपले मोठे बाबा लय अळानी आहे तर नसं आहे, जसं हाव तसं. पण बाबू तुले सांगतो, जीवनाचे अनुभव आहेत. अरे पैशातला कपड्यातला पैसा वाया जाते, मी सांगतो तुले. कितीचाही घालणार तू शेवटी फाटतेस ना तो. हा असं आहे का की वीस हजाराचा ड्रेस घेशील ना तो फाटणारच नाही, जन्मभर चालेल, फाटतेस तो. हा दोन तीन धुणे झाले की कळत नाही वीस हजाराचा आहे काय अन दोन हजाराचा आहे ते. हा त्याच्यापेक्षा दोनच हजाराचा घ्या, वरचे पैसे वाचतात ना. हा <laughs> त्याच्यात सोनं कर सोनं. अरे जमापुंजी राहते बाबू, ते सबंधी सारखे नसतात. पुढे पुढे भलकसा खर्च आहे. लेकर बाकर झाले की मग तो अं, असा धार लावा लागते पैशाची ना. आता तर बापा खर्चाशिवाय आणि पैशाशिवाय काही गोटच नाही. हा म्हणून म्हणतो की उगाच अं, त्या शानू शौकत मध्ये त्या अं, कपड्या लत्त्यात आणि त्या देखाव्यात पैसा नको कमवू. हा अं, सोन्याचा सोन्यात पैसा गुतो. हा
हो ना, हो मोठे बाबा घेतो ना, साधेच घेतो ना कपडे. हो आता कुठे मोठे बाबाला सांगेल पुरती अजून माझं डोकं का ते <laughs> जाऊ दे, त्याच्या विचारानं त्याचं बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे. जीवनात पैसा क- हाताशी पाहिजेच, ते तर सांगणंही बरोबर आहे. आता ते कोणा सांगा इकडे फॅशन. <laughs> नाही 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 मोठे बाबा मी जास्त खर्च नाही करत.
हा माय बाई मायली हार करतं काय कर कर हं, तिला कोई कोई घाला मग साजरा आहे कर.
हो मोठी आई ते म्या म्हटलं करा तिला एक हार करा आणि लागे अं, ते ये ते योगीराचं सोनं आपल्या इकडचं जसा अं, क- घेतो म्हटलं आज.
हो हो घे ना, हा फार सुद्धा.
हा असं पायजोबा हे पाय अं, शिटू येते ते पोरग येते तर पायजोबा लेकराची हा उसक लेकरू आहे उन्हातानाचं जास्त काही हिंडू नको नाहीच मन लावत नाही तर मग कायलेच म्हणा बाई लेकराले उन्हातानात हिंडवतो. हा उगाच मागच तर पोरग बिमार पडलं म्हणते घरी गेल्यावर.
हो ना पण येतो म्हणे बाई इथं म्हटलं मग कसं बाप बा- बाबा अं, ते पाहुण्याची की बाईचे कपडे घेऊन घेता येतात ना, मग आपल्याला कपडे घ्यायला लागतील ना त्याले.
हो रे बाबू बरोबर आहे. अव त्याच्या बाहेर कपडे नागे सांग का काय बी. हां एकोलता एक जवळ ये ना, लग्नात कपडे घ्या लागते ना त्याले. अं, हो रे बाबू घेऊन घे घेऊन घे, बरं कामात काम होऊन जाते. मग पाहुणे बाई येत असते नाही?
हो पाहुणे ते येते ना.
होय गप्पाच करतो का दे होता जोड देऊन त्याला उशीर होईन तो चालला जाईन अजून भास्कर मग म्हणजे नाही माय येतच नाही व जाय.
होय माय सांगू असं आहे मा काम बोलत भुलली होती यात मी आता सांग बाई बाई. अमाय बाबू राजू.
हो काय हो मोठे?
अरे बापा हे हे पैसे घे.
काले काय आण लागते सांग ना, काय आणू?
हो ना घे.
अहो पहिले सामान तर सांग, मग तिकडून आल्यावर दे ना मला पैसे, मी सांगतो ना केवढ्यात झालं ते. काय आण लागते? किराणातलं आण लागते काही? मग तुमच्या का गावातल्या दुकानातून आणून?
नाही नाही मला किराणा गिराणातलं काही नाही आणला का, हे तुला ड्रेस घेजो घे.
हो काही बोलतो का, मला काय ड्रेस घ्यायला लागते? घेतो ना मी कपडे, कपडेच घेतो ना, चांगले घेतो ना. तू काय पैसे देतो?
नाही रे महांगचा आ <laughs> एका पै लग्नाच्या तीन चार दिवसात कधी बी घालजो. आ हे बाय <laughs> एवढा दोन हजारात बसजो आणि नरद्याचा ड्रेस असला का कसंही असला तरी दोन हजारात बसला पाहिजे म्हणलं. हा उभार नको करून, उभार करशील तर तू टाकजो वरतरले. हा <laughs> हे घे दोन हजार आणि साजरा ड्रेस घेजो. हा
अहो मी घेतो तुला नावाचा ड्रेस, पैसे नको तू राहू दे पैसे. मग दादा जोडून घेऊन घेईन ना मी, त्याच्या जोडून घेतो मी, पाच काय दहा हजार मागतो त्याले. हा <laughs> राहू दे राहू दे, हे राहू दे, तू पैसे राहू दे.
हं, दादा भल्ला देते बापा, बरं दिन ता दिन तुले तो दादा, त्याचा काही मला भरोसा नाही. मी हे माझोचे घे आणि लागे साजरा ड्रेस आणजो. हा तो दादाला लावता का बापा फोन आणि लागे ईश्वरला लावता का काय म्हणत रे?
येतो म्हणतात ना, लग्नाला येतात ना.
येतात का रे बाबू दोघं म्हणत का मग लेकरं बाकराला आणतात का?
अं, हो मोठे बाबा ब- हे येतात ना, म- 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 स्वतः बोललो मी वहिनी संग, दोघी संग बोललो. हं, याच लागते लग्नाले. तर आता मोठ्या वहिनीचं काय माहिती, त्याचं स्वतःच काहीतरी चालू आहे ते काय काय शिकले मग सांगितलं मग लक्षात नाही. अं, त्याचा काहीतरी क्लास चालू आहे अं, मोठ्या बाबा मोठ्या वहिनीचा, तर त्याचं काय माहिती आता एका दिवसासाठी येतं काय तर, पण लायना दादा येतो म्हणे.
अय बाई येतात काय फार सुद्धा माझ्या लेकराला घेऊन येता म्हणा बाई, किती वर्ष झाले आले नाही, चार वर्ष झाले पाय या मोठ्याले तर फक्त पैसा पाहिजे बरं, फक्त पैसा पाहिजे, मायबापाची काही गरज नाही. हा चार वर्ष उभार होऊन राहिले म्हणलं तो नाही त्यात दिसलं अजून. तुले बोलला नाही त्या फोन लालता का लग्नाला ये म्हणून दादा असं का रे?
ए- ए, या मोठ्याला म्हण लागत होतो हा अं, की ये म्हणून एका एका दिवसासाठी काका काका एका दिवसाची सुट्टी नाही भेटत का दिले? अरे काय नाही चालला मोठा आता तर बापा अं, कुठे हिंडायला गेलता हा लायना सांगे ना मुली कुठे गेलता दिवा लेकराला घेऊन हा हिंडायला समुद्राच्या काठावर गेलता बाबा कुकडे पाण्यातले फोटो गिटो अं, म्हणे काढले म्हणे या लाईनानं पाहिले असतील ते तर पण एकामेकाला पाठवतात तर. तर सांगे
गेले असतील कुठे फिरायले.
बाबू ड्रेस साजरा आण राजू. हा
हो बाबा आणतो ना.
होते ना तेवढ्यात चांग नाही तर हात माझं वाटतं बदलले पैसे केवढाचाही घे तू साजरा घाल्यासारखा आणजो बापा, नाही तर तू घालतो महागाचे कपडे अन घालशील नाही ना काही नाही. साजरा आणजो का पसंतीचा, म्हणून आम्ही आणून नाही राहिलो. म्हणलं तू आला पसंतीचं तू तुले अं, आमची पसंती तुले अं, दंडते तरी का बापा. हा अं, तू तो पसंतीचा साजरा घेऊन ये.
हो बाबा आणतो मी, मस्त ड्रेस आणतो.
बापुरा पैसे तर नाही.
अ, अ, बाबू पैसे घे पैसे घे.
नाही नाही राहू द्या, मी तिकडून आलं की सांगतो तुम्हाला केवढा झाला तो. हा आणि तुम्ही पैशाचं टेन्शन नका घेऊ. काय बाबा आहेत माझं पैसे, माझ्याजवळ नसले की येईन मी मागेले. राहू दे बाई, ते बचत ठेव माई, खर्चू नको, मानामाना ठेवून दे. जा वक्ती माझ्याजवळ नसले तर येईन मी तुला मागेले.
सांग काय करा पोराचं. अरे पोरा ने ना.
हा बाबा कुठे चालले?
हा कुठे नाही रे बा, ते बाहेर चाललो होतो. हो काय झालं, येतो ना मी. एक काम आहे, ते पत्रिका कमी पडल्या बाई, अजून टाका लागतात छाप्याले, तर ते आणतो ना मी.
अं, मग राहू द्या ना, उद्या गेल्या चालत नाही का?
काऊन काय कुठं जा लागते का, काही आणावं लागते का सांग ना, येता येता घेऊन येतो मी. अ, पत्रिकेचं कसं बाई, अ, पत्रिका हातात देणं सुरू झाल्या आणि ते अ, जशा कमीच पडल्या लेख, तर म्हटलं अजून आणतो दोन अक्षर छापून. प्रिंट काय आपलं तयार आहे सगळं, फक्त प्रिंटच काढून आणावं लागतात त्याच्या. काऊन काही तुला जा लागते का कुठे? चाल ना मग, चाल ना मग. ते काय थांबतो घंटाभर, मी त्याला सांगतो प्रेसवाल्याले. हा तो पत्रिका काढते तर लोक आपण काय काम आहे ते करून येऊ.
नाही ना बाबा मला नाही काय का हे येतो म्हणत आता फोन आला त्याचा, तर येऊन राहिले ते. तुम्ही म्हटलं नाही का त्या दिवशी की ते कॅटरसवाल्याला सांग जा, असं कर जा आणि एखादा पदार्थ वाढव जा, तर म्हणून येऊन राहिलेच ती. ते तर तुम्ही चालेल सांग तर अजून फुगतील. मी फोन केला आणि बाबा थांबले नाहीत.
असं असं मग सांग ना बा मला, मला थोडी माहित आहे बा. बरं बरं आता येऊन राहिले काय? येत ना बा, येऊ दे येऊ दे, या म्हणा या, तुमचं स्वागतच आहे. हा मग काय मी उद्या जातो, नाही तर मग पाठवतो मी उमेसले गिमेसले देतो पाठवून. पत्रिका कोण नाही आणत. बरं बरं आता येऊन राहिले का बाई पाहुणे?
हो आता येऊन राहिले, आता आता दोन अडीच घंटे लागतीलच. अं, तुम्ही जसा अजून काम नाही झालं तर अं, तुम्हाला उशीर लागला आणि ते आले तर.
बरं राहू दे, सकाळी जाईन मी, उमेशला पाठवतो, काही ना काही करतो मी. दोन अडीच घंटे लागत नाहीत बाई मला, पण तरी जात नाही बा, का आले पाहिजे. गेलं ना काही काम निघालं का उशीर पाशीर झाला काही झालं तर काय आले मी आलो हे ना ते घरी. बरं मी थांबतो बा घरीच. बरं बरं येऊ दे येऊ दे, या म्हणा.
बाबा निजा मग ते कॅटरसवाल्याच्या इकडे.
हो निन ना मग. हा मग बाबा पाहुणे आले की पाहुण्यालाच घेऊन जाईन ना. ते स्कॅटर्सवाल्याच्या इकडे ते सांगेन, ते लिस्ट दाखवीन, ते पदार्थाची लिस्ट देते बाई तो. त्याच्या पुढे ते फोटो असतात ते पदार्थाचे, नावं बी असतात, असं पुस्तक पुस्तकच आहे त्याच्याजवळ, ते ते दाखवून देईन, येत आहे त्या पत्रिका टाकून देईन. काय घोर आहे?
हा चालते. हा
का बा तेच म्हणलं मॅ म्हणलं मा गेले का निघून तर. अव पाहुणा येतो म्हणते, जाऊ नका मग. हा
काय नाही जात नाही ना मग, मला माहित नव्हतं बघ, आता फोन आला का मला थोडी माहित होतं बा. बरं झालं मग आता सांगितलं, मी निघालो होतो. स्वयंपाक गिपाकाचं पाय ना बा मग.
बाबा आता हे नाही की जेवणार आहेत ते तीन वाजता घरून येऊन राहिले, तीन वाजता जेवतात काय तर? नाश्ता केला की झालं.
मुक्कामी राहतात का बाई?
त्याचं काय खरं आहे का बाबा, तुम्हाला माहित नाही का? आपण आले ना तिथं राह वाटलं तर राहतील, नाही राह वाटलं तर नऊ वाजता निघतील. जाऊ द्या ना. हे पा, ते नऊ वाजता निघोत का दहा वाजता निघो, तुम्ही म्हणायचं नाही अंधार झाला जात असाल तर लवकर जा नसून तसं काहीच नाही म्हणायचं नाही. तसं म्हणसान तर ते म्हणतात की मला तर बाबांना काढून दिलं. तुम्हाला काय सांगितलं, ते अंधारात जाओ निम्म्या राती जाओ, तुम्ही म्हणायचं नाही की उशीर होऊन राहिला पाहुणे पण अंधार पडून राहिला आणि लवकर जा. ते उपट आहेत, ते उपटपणा घेतात, म्हणतात की त्या बाबांना मला काढून दिलं.
बरो बापा, मी तोंडाला कुलूपच लावतो, बोलतच नाही मी. त्यानं म्हणलं पाहिजे की काय झालं सासरे बुवा, तोंड शिवलं का? मी म्हण हम्म असं मान हलत जाऊ का बाई?
<laughs> हो, माने नाही हलवायची, होय नाही म्हणायचं, नाही नाही म्हणायचं, चालले का पाहुणे बा असंही नाही म्हणायचं, असं म्हणायचं का बरे? हे राहना म्हणा रात्रभर आलेच ना तुम्ही लय दिवसाचे राहना असं म्हणजा, जास्त काही नांदा लावू नका. हा, ते म्हणतात मग नांदाळे आहेत. हा, एक खेप म्हणायचं, फारी फार दोन खेप म्हणायचं, तिसऱ्यांदा म्हणायचं नाही. आता मागच्या पर्यंत तुम्ही हवा पाणी सुटून राहिलो, लवकर जा, जात असाल तर लवकर जा, पाणी येते ढमकं येते, ते उपट म्हणे की मला काढून दिलं म्हणे बाबानं.
तोंडावर बोट, हाताची घडी न तोंडावर बोट. पाण्यात वाहून गेले तर म्हणत नाही, अंधारात गटांगड्या खात गेले तरी मी म्हणत नाही केदाई जा बापू हो, केदाई या, हवा पाणी सुटो का अबाय गरजो, काहीच म्हणत नाही. चला मागच्या बारीन बाई हवा किती सुटत जाय अबाय गरजे म्हणून म्हणलं बा त्या पाहुण्याले की बा जात असाल तर लवकर जा, नाही तर मग मुक्काम करा, हवा पाणी सुटून राहिलो असं म्हणलं. ते बी त्या माणसानं उपट घेतलं, मला काढून दिलं. कुठे बापा नांदी लागतं, मी काहीच म्हणत नाही बापू, मी फक्त म्हणते हो हो असं म्हणू का फक्त नंदी बैलासारखी मान हालत जाऊ का? मग ती कोणी काही येईन उपटपणा तर बाबा बोलतच नाही, मान हलवतात. काय झालं लेक बुड्याने, गेली का जबान असं म्हणतील.
<laughs> हो, तसंच राहायला लागते लोकांच्या संग. तुम्ही फालतू हे करता आणि ते लोक काही धरणीत नाहीत ना बाबा.
बरं बापू हो, सबन अट्टल अट्टल मास नशिबी आले. हे बी त्या देवाला वाटलं असेल की थांब किती दाखवतो सहनशीलता तू, असे पाठवतो नगीने तो नशिबानं की तू बी हन्यास राहशील म्हणून पाठवले वै देवानं ते. ते बी आपलं एक पाहू देवाचा आशीर्वाद असेल, देव बी परीक्षा घेत असेल की किती का सहन करतो का, की पाऊस दे आता. हा <laughs> बरं हे बाय, काय नाश्ता पाणी काय करतो काय नाही, आता उमेश आहे ना घरी, त्याची गाडी दिसली मला दारात, सांग ना पाठवून त्याला फाट्यावर. ते भेटते ना मस्त गरम गरम आलू बोंडा, ते कचोरी समोसा सबन भेटते बरं फाट्यावर. आता हॉटेल लागलं बाई, सांग ना मग त्याले, आणते ना तो फोन लावते म्हणा पाहून येऊन राहिले नाश्ता घेऊन ये.
माय तो पाहुणा ते बाहेरचं खाते काय, डॉक्टर आहे ना तो. आणि ते म्हणते मग तेलातलंच आहे पाम तेलातलंच आहे. त्या मागच्या बारीनं तर चिवडाच तर नाही बाई, किती कसते हे करे या कसल्या तेलाचं आहे आणि कोणत्या ब्रँडचं आहे आणि का आहे ते राहू द्या, आपण घरचे पोहे खातील.
उरुले खातच नाहीत का काही ते बा हे समोसा कचोरी असं काही?
अहो बाबा, संडाल खातात फक्त. ते कुठे आले की त्याचा डाएट प्लॅन चालू होते. कोणाचा देखता हे तळलेलं आहे आणि तेलातलं आहे, आम्ही खात नाही तसं नाही, तर मारे खातात. पण जाऊ दे ना, कायच करा, ते काही नाही आणलं तिकडचं फुकट येते काय? त्याच्यापेक्षा घरचे मस्त पोहे करा, शिरा करा, ते लई वाटते लई आम्हाला मान सन्मान दिला. ते जाऊ दे, ते काही नका लागू, मस्त पोहे करतो मी, शिरा बी भाजतो. ते विकतचा आणा, आपलेच पैसे गमवा, लोकांचे उपकार घ्या, जाय रे उमेश आणि जाय रे रमेश करू करू, आणि खाणाऱ्याला नाव नाही. बोकळा म्हणते जीवानं गेला आणि खाणाऱ्या म्हणते गोळ नाही झाला. त्याच्यापेक्षा राहू दे ना मुकाट्यानं.
खरा बा मग तुमच्या हिशोबानं मी होती बसेल हा बा. अं, आलो की फक्त म्हणे या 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 असं म्हटलं चालते ना बा. नाही आता मला तर काही समजूनच नाही राहिलं मी काय बोलू का नाही बोलू.
जा बाबा तुम्ही तिकडे लय मजा काय करताय, बसा हातीत, कुठे जाऊ नका.
अरे बाई पाहुणे तर आले.
सांगू बाबा त्यानं रस्त्याने फोन केला मला काय म्हणत घरीच, मग काय घरी तो विमानानं उडून आले काय? आले आई आले होते.
बुकी राय बाई, ऐकतीन घेतीन, मी अंदर जातो बाई. म्हणतीन सासू तर दारातच उभी होती.
हा नमस्कार. हा, नमस्कार, राम राम राम. या या बाई पाहुणे पाय धुवायला पाणी घे. अं, थंडगार पाणी घे सासरू. नाही तर हे बा जाई बा अंगच घे ना बा धुवून धुवून ऊन भलकच आहे बा. नाही नाही आंघोळ नाही करत मी, फ्रेश होतो, हात पाय धुतो फक्त.
हो या.
बाई बकेट घे ना, आईले म्हणते पिठाची बकेट काढ म्हणा.
बाबा ते बेसिंगवर धुतात तर बकेटीचे शितोळे उडतात.
हे अजूबच आले मग पहिल्यांदा ऐकून राहिलो. हे पाहुणेले बकेटीत पाय धुवायला पाणी दिले की म्हणते थोडे उडतात. आमचं आयुष्य गेला आले पाहुण्याले बकेट देऊ देऊ पाणी हात पाय धुवाले. जा बापू पेशिंगीत धुवा का तिकडे डायरेक्ट टाकीतच उडी मारा जा.
<laughs> बाबा या ना.
<laughs> फ्रेश व्हा फ्रेश. हो हो ऊन खूपच आहे ना. <laughs> अं, कुठं गेली योगिता?
योगिता पार्लर मध्ये गेली जशनान ते.
हो का, असं असं. तू नाही गेली?
मी गेली होती, तुमचा फोन आला म्हणून मी आली वापस. माझं झालं होतं म्हणून म्हटलं मी थांबत नाही, मी चालली म्हटलं. त्यांचं राहिलं म्हटलं तुम्ही करा आणि या आता. <laughs> या ना हात पाय धुवा.
काही फोनही नाही बापा, इकडे आले तर इकडेच गुतले.
<laughs> उठ जाय खेळायले, बस दे मामाले.
मी नाही जात, मामाजवळच भेटतो. मामा मी तुमच्यासोबतच येतो. हा हे मम्मी काही येत नाही. मम्मी म्हणते नंतर जाऊ नंतर जाऊ. मामा माझी शाळा खूप दिवसाची संपली, पेपर पण झाले, रिझल्ट पण लागला माझा. मामा मी मी थर्ड नंबरनं पास झाली, माझा थर्ड नंबर आला. मामा माहित आहे का माझा फर्स्टच येत होता, फर्स्टच नंबर येत होता माझा, पण थोडसा यानंच गेला.
<laughs> थोडस काय गेला मग, थोडासा अभ्यास अजून कोण नाही केला?
अरे हो ना, आता यावर्षी करतो ना थोडासा अभ्यास, मग फर्स्ट नंबर येईल माझा थोडासा केला की.
हा यावर्षी थोडंसं कसं करतो <laughs> मग नापासच होशील.
मम्मी कशी बोलती.
मॅट आहे ती मॅट. जाऊ दे, तिने कुठे अभ्यास केला हो, तिला काय माहित आहे. बाई शाळेत चालली, बाई अभ्यास करते, बाईला माहित आहे थोडासा थोडासा अभ्यास करावा लागते. <laughs> अरे वा लय डोकं खाली ते. <laughs> मी तुला घ्यायले परवाच्या दिवशी येतो. हा
नाही हे पाय दिनू, आता परवा दिवशी नको येऊ. आता राजूच्या लग्नाला येऊ आम्ही आणि तिकडे येता येता मग बघ झाल्या घरी येऊ.
अन तो म्हणा ना मग.
नाही नाही मामा, मम्मीच्या मनानं नाही, अजिबात नाही, मम्मीच्या मनानं नाही, माझ्या मनानं. मी आम्ही आम्ही येतो पळवा पळवा आलो की मग आम्ही मी मग तिकडूनच मामाच्या लग्नाला जाऊ. मम्मी परत मा आपल्या मामाच्या घरी येऊ.
हे बरोबर आहे. <laughs>
अरे राजू, तिच्या कुठे नांदी लागतो, तिला काय आहे, एक्स्ट्रा क्लासेस सुरू केले ना मी, ड्रॉइंगचे क्लास घेऊन राहिली. तर कसं आता एक महिना होत आला पोरांना, आता पंचवीस तारखेपर्यंत चालतात ते, मग मग एक महिना होऊन जाते, एका महिन्याचाच क्लास होता. तर मग कसं अं, पैसे दिले तर आपल्याला एक महिना कंप्लीट करणं काम आहे ना बेटा, इले कुठे समजते, म्हणून मी नाही म्हणून राहिली याले.
हो का, अच्छा ड्रॉइंगचे पण क्लासेस घेता तुम्ही ना?
अ, आता टाइमपास उन्हाळ्यात <laughs> लहान लहान लेकरं येतात, आता कसं आजकाल माझ्या पलट लेकरानं काही शिकाव काही शिकाव, उन्हाळ्यात ते चुपचाप येत राहू देत ते <laughs> आपला तेवढाच फायदा. येतात पोरं, त्याच्याच रंगकांड्या, त्याच्याच पेन्सिला, त्याच्याच पुस्तकं, बसतात ड्रॉइंग काढत. एखादं चित्र देते मी त्यांना रँडमली कुठलंही, मग ते बसतात काढत.
मग त्याचा काय महिना घेतो?
हजार रुपये महिना ड्रॉइंग क्लासचा. पोरांना छोट्या छोट्या ड्रॉइंग शिकवून देते, असं जसं दोनच्या आकड्यानुसार अं, मोर काढणं, असे तीन चार ड्रॉइंग आहेत त्या शिकवते. एक महिना मुलंही गुत्तात. <laughs>
अरे काय नाही, लय कुल्लाट करतात लेकरं शाळेचे पुरले, हे उन्हाळ्याचे नाही पुरले क्लासेस, हे आपलं डोकं मॅट आहे.
हा काही नाही नाही, <laughs> हे कसं जास्त टेन्शन नाही ना, एकच तासासाठी असते दिनू. अन आता ड्रॉइंगमध्ये शिकवाच काय लागते, प्रॅक्टिसवर सगळं असते. तर थोडंसं त्यांनी सांगितलं की मग पोरं बसतात काढत. आता कसं लेकरं लहान लहान आहेत ना रे, ते कल्ला हल्ला करतात, मग पाणीच मागतात, सुलेत जातात <laughs> सुलेत जातात, तेवढा तर सहन करावंच लागते आपल्याला.
हो का, किती पोर आहेत ताई मग?
काही नाही जास्त, आठ दहा आहेत.
हो का, असं असं चांगलं आहे ना. बापरे, बाले उन्हाळ्याचे बसल्या बसले आठ हजार पकवले का ते? अरे वा, फक्त काय ड्रॉइंगचेच थोडी आहेत, हँड रायटिंगचं आहे, कॅलिग्राफीचे आहेत, ते लेकर आहेत वेगवेगळ्या बॅच आहेत ना. दिवसभर तुला काय सांगितलं, दिवसभर ते काव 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 चिव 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 सुरूच असते ते लेकरायचं, आणि वर तकते त्याला खालीच बसवते ते. दिवसभर लेकरायचं चांगलं असते. आपण जे एखाद्या घरी असलो ना असं फालतू करून राहिलो. अरे बापरे ताई, खूप मेहनत करता तुम्ही.
<laughs> नाही रे, कसली काय मेहनत रे, चालतेच आहे. <laughs>
बाले कॅलिग्राफीचं येते का हो तुले? मी तर भुललोच बिचारे, मला काही येत नाही हो. तुम्ही येते नाही प्रॅक्टिस करून सुरू ठेवली का नाही?
केली आता प्रॅक्टिस, आता येते आता बाहेर. आपण एकदा शिकलं तर ते का भुलते का माणूस? आपण प्रॅक्टिस करत नाही म्हणून थोडंसं ते हे होते, पण नंतर हे करून पाहिलं की येतेच. बघू, कॅलिग्राफीचे तर मोठे मोठे क्लासेस आहेत. मग आता माझं कसं अं, घरगुती असल्याच्यानं मी अं, ते आठशे रुपये क्लासनंच घेऊन राहिली, कारण आपल्याजवळ एवढं हे नाही ना, पोरं पोराचाच पेन त्यांचाच ते आणता समय, तर ते त्याचा आठशेच रुपये महिने आहे आणि हँडरायटिंगचा पाचशे आहे. ते तेच आहे, तेच का शिकवावं लागते का काय रे, लेकरं बसतात तिथे प्रॅक्टिस करत, आपल्याला त्याला एकदा सांगून दिलं की मग बस. उलट रेग्युलर ट्युशनपेक्षा हे समर कॅम्पवाले क्लासेस मस्त आहे, सोपे आहेत, जास्त डोक्याला टेन्शन नाही ना. कसं आहे, काही लेकरेले मस्त करतात कारण स्वतः प्रॅक्टिस करतात ती, आणि काही काही यायला तर शेवटलं काहीच येत नाही, आपण काय करा <laughs> असं आहे ना ते. थोडंफार शिकून द्यायचं त्याला, कारण त्याच्या मायबापाला वाटलं नाही पाहिजे ना की पैसे मातीत गेले.
<laughs> हो बरोबर आहे, चांगलं आहे ना, मस्त आहे. बरं चला ना बापू, ताई येतो हा लग्नाला, सगळेजण या हा. अ, हे तुमच्या सासूबाईला सांगतो ना, कुठे आजारी नाहीत का?
अरे त्या त्या हिच्या आत्याच्या घरी गेल्या रे बाबू. हाही गेला ना आमचा मुलगाही गेला आणि तेही गेल्या.
अच्छा, सोनू गेलेला आहे तिकडे आहे ना, कसं म्हटलं सोनू दिसला नाही. हो, तो त्याच्या आताच्या घरी जायला आहे ना, आलता ना त्याचा फोन, बापा मी मा त्याच्या घरी जातो, मग तिकडून येता येता येतो, मग तुमच्या घरी येतो. मी म्हणलं बरं ये बा. <laughs>
हो बापा, परेशान होत नाही तर नांदा चालते. चला मामाच्या घरी, काही चाललो मामाच्या घरी, काही येते मामा मामाच्या घरी जायला लागते. नांदाचा फांदा लावतात त्याला. गेले मग त्याच्या आजी गेली तर गेला मग त्याच्या आत्याच्या घरी.
आहा, हो का? अ, बरं मग सांग चालते ना लग्न घेऊन या बरं त्यांना, सर्वजण या. ते लहान ताईला पण सांगसाला तरी असं म्हणणं सहपरिवार या. हो ना, हो. सहपरिवार सर्वच जण या असंच माझं म्हणणं आहे. <laughs> हो हो येऊ येऊ. काय ते आता लोक स्वयंपाक झाला असता बा. हा जेवण झालं होतं त्याले. नाही नाही बा, जेवण का आताच बापरे जेवण झालं ना, आम्ही निघालो. नाही नाही, जेवणाचं काही नाही. <laughs> हो, पत्रिका पोचवून होतं फक्त जायचं येईन अजून.
ना तर घाईत आल्या ना, शांततेनं बोलवीन मग मी त्याला दोघाईले जोड्यानं बोलवीन.